पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण करण्याच्या हट्टापायी pune मेट्रोच्या शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट या मार्गिकेचं लोकार्पण रखडलेलं आहे. पंतप्रधान मोदी यांचा pune दौरा रद्द झाल्यानं मेट्रो मार्गिकेचं लोकार्पण पुन्हा एकदा रखडतं की काय ही भीती पुणेकरांना सतावत आहे. जनतेच्या पैशातून तयार करण्यात आलेली मेट्रो मार्गिका तयार असून देखील पुन्हा एका व्यक्तीच्या हट्टासाठी ती वापराविना पडून राहणं हा जनतेच्या पैशांचा अपव्यय आहे, असं म्हणत महाविकास आघाडीनं आज जिल्हा न्यायालय येथे आंदोलन केलं.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेली उद्घाटन आहेत. आज pune शहरामध्ये काँग्रेसने पुण्याचा डीपी केला मेट्रोचा आणि याच्या केले असताना याच्यामध्ये जनतेचा पैसा हा कर रूपाने गेला नाही पाहिजे, कधी जाहिरातबाजी नाही केली आणि काम करत राहिले. पण 16, 18, 22, 23 आणि 24 5 वेळा टप्प्याटप्प्याच्या उद्घाटनांना पंतप्रधान येतात. मग पंतप्रधान आता आचारसंहिता करावं लागेल देशातल्या नागरिकांना की पंतप्रधानांनी कुठली उद्घाटन केली पाहिजेत. डोळ्यासमोर निवडणूक ठेवून काल करोडो रुपयाचा जनतेचा पैसा हा पाण्यामध्ये घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं हेच म्हणणं की काल उद्घाटन जर होणार नसेल तर केबिन मधून 29 ला करण्याचं कालच करायला पण होतं. आज आम्ही आंदोलन जाहीर केलं. संविधानाला अनुसरून ज्या लोकशाहीमध्ये जे जे करता येईल ते पुणेकरांसाठी आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आमचं हेच म्हणणं आहे की पुणेकरांना वेठीस न धरता आजच्या आजच ही चालू झाली पाहिजे होती, पण पोलिसांचं प्रेशर, प्रशासनावर असलेलं पंतप्रधानांचं प्रेशर याच्यामुळे आज त्यांनी चालू नाही केले. पण त्यांचे अधिकारी आज आमच्या सगळ्या अध्यक्षांना भेटलेत आणि त्यांनी कबूल केलं की 29 तारखेला कोणी येऊ ना येऊ, तुम्हाला पुणेकरांना आम्ही मेट्रो देऊ आणि आम्ही त्यांच्या शब्दाला मान देऊन आजचं आंदोलन थांबवलेलं, परंतु ते आंदोलन थांबलेलं नाही. 29 तारखेला नाही झालं तर प्रशांत जगताप ज्याप्रमाणे म्हणले की लाखो पुणेकर घुसू आणि त्यांना रस्त्यावर आणू.
तुमच्यात दम नाही तर आमच्यात दम आहे, आम्ही ही मेट्रो सुरू करून दाखवतो. फक्त एक टेक्निशियन द्या, ड्रायव्हर द्या, आम्ही या ठिकाणी मेट्रो आम्ही सुरू करून दाखवतो. मेट्रो आमच्या हक्काची आहे, आमच्या पैशाची आहे, ती सुरू झाली पाहिजे, ही या ठिकाणी आमची मागणी आहे.
पुण्याची मेट्रो या ठिकाणी हा पुणेकरांचा अवमान आहे. नरेंद्र मोदीच्या खिशात हा पैसा नाही, हा पुण्याच्या टॅक्स मधला पैसा आहे. नरेंद्र मोदीची सभा चिखलात होऊ शकत नाही. या कारणास्तव कालचं उद्घाटन रद्द करण्यात आलेलं आहे आणि म्हणून काल आम्ही इशारा दिला होता. आजही आम्ही आंदोलन संपल्यानंतर आपण जायचा प्रयत्न करणार आहोत.